मराठवाड्याच्या छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यामध्ये गेवराई पायगा तालुका फुलंब्री इथं हजारो भक्तांच्या जयघोषामध्ये पाच किलो वजनाची दगडी शिळा हरिनामाच्या जयघोषात पाण्यावर तरंगवली. श्रीराम प्रभूंच्या आगमनाप्रित्यर्थ श्री श्री एक हजार आठ दयानंद महाराज शेलगावकर यांनी श्रीराम प्रभुचंद्र यांच्या आगमनानिमित्त पाण्यावर भव्य दिव्य अनुष्ठान पूर्ण केलं. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अयोध्येमध्ये श्री रामलल्लाची मूर्ती स्थापना होणार असून या सोहळ्यानिमित्त जसे वानर सेनेनं श्रीराम प्रभूचं नाव घेऊन ते दगडावर लिहून पाण्यात टाकलं आणि त्यावर दगड तरल्यानं सेतू तयार झाला, या पौराणिक कथेप्रमाणे श्री श्री एक हजार आठ दयानंद महाराज शेलगावकर यांनी श्रीराम प्रभुचंद्र यांच्या आगमनानिमित्त भव्य दिव्य अनुष्ठान सोहळा गेवराई पायगा तालुका फुलंब्री इथं दिनांक एकवीस जानेवारी रविवारी दुपारी एक वाजता शेततलावाच्या पाण्यावर पाच किलो वजनाची दगडी शिळा हरिनामाच्या जयघोषात पाण्यावर तरंगवली. या घटनेचे हजारो भाविक साक्षीदार ठरले. त्यानंतर त्यांनी खोल पाण्यावर मांडी घालून तरंगत जपानुष्ठान केलं. हा सोहळा एक तासापेक्षा जास्त काळ चालला. यावेळी भक्तांनी हरिनामाचा जयघोष सुरू ठेवला होता. या तलावावर हजारो महिला पुरुष भाविकांची मोठी गर्दी झाली होती. त्यासाठी वडोद पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. सरपंच मंगेश साबळे, तारुआप्पा मेटे, गायकवाड, खरात यांनी सोहळा संपन्न करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले होते.
उभं करा, दाखवा बरं का, उभं नगर बाकीचे. हा पाच किलोच्या वर बरं का हा दगड आहे, शिळे तिथे आपण तो तरंगता ठेवणार आहे. ज्या टायमाला तुकाराम महाराजांच्या समज हे वाक्य आहे बरं का, हा सागरात पाषाण तारले प्रभू रामचंद्राचं ज्या टायमाला परमेश्वर कृपेनं नावानं दगड तरतात, जे ज्याचं त्याला नसतं, सूर्याचा प्रकाश त्याला समजत नाही, आपल्या करता आहे. अशा ज्या प्रसंगामध्ये सगळ्याला वाटलं की समज, म्हणून प्रभू रामचंद्राला वाटलं की माझ्या नावानं दगड तरता तुम्हाला माहिती ते, आणि समुद्राच्या काठावर गेले आणि त्यांनी पहिला खडा टाकला बुडाला, दुसरा टाकला बुडाला, बोरी सारखा बुडाला, प्रत्येक बुडाला. ज्याचा भक्त सेवेधारक आहे हनुमंतराय त्यांच्या पाठीमांग होते. म्हणजे जेव्हा ते तुमच्या हाताने तरणार नाही, मग तुका आला पहिला बुडाला तेव्हा चालू म्हणे, पहिला बुडाला तेव्हा चालू म्हणे. अशाच्या प्रसंगामध्ये मला आधार देवाचा, श्रीराम प्रभूचा आणि जनता जनार्दनाचा आहे बरं का, आणि साधू महात्म्याचा आहे. मी एक शिळ आहे. आता खूप मोठं तलाव, काय म्हणते त्याला, पाझर तलाव आहे.
शेततळ आहे. आता शेततळ्यामध्ये मतभेद जर कधी आपण अनुष्ठान लावलं तर दिसल का नाही असं सांगता येणार नाही. खूप रुंद झालं, परंतु मी लावणारे माझं एक संच वाक्य डॉक्टर बरं का की यांचा मंगेश पाटील आणि हे सगळे मुकरदम सगळे कार्यकर्ते आपले सगळे पहिल्यापासून भक्तच आहे. या भागामधून संपूर्ण जो भाग असेल हा पहिल्यापासून माझ्याकडे आहे. परंतु माझे ज्या टायमाला आता एक कामामध्ये काम भजा राम राम अशा त्या प्रसंगामध्ये आता आपली प्राण प्रतिष्ठा बरं का वाडीला बरं का पूर्णागिरी महाराजचे उत्तराधिकारी ते काय ते अवधेशानंदगिरी महाराज त्यांचा कार्यक्रम आहे. आपण सगळं सहकार्य करायचं, त्या ठिकाणी उभं राहायचं, एवढी एक नम्र विनंती.
N T V न्यूजसाठी प्रतिनिधी दादासाहेब काळे, फुलंब्री, जिल्हा छत्रपती Sambhajinagar.